तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथमधील साऊथ इंडियन डिग्री कॉलेजमध्ये नुकताच जिल्हास्तरीय स्पर्धा पार पडली. ही स्पर्धा साऊथ इंडियन कॉलेजच्या NSS युनिटच्या माध्यमातून आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला ठाणे जिल्ह्यातील सुमारे 100हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्याचबरोबर NSS युनिटच्या माध्यमातून HIV म्हणजेच एड्स विषयी जनजागृतीही करण्यात आली. उपचारापेक्षा प्रतिबंध चांगला असा हेतू घेऊन जनजागृती करण्यात आली. शासनाच्या वतीने एड्स संदर्भात अनेक उपक्रम राबवले जातात, मात्र तरुण पिढी आणि नागरिक याकडे दुर्लक्ष करत असल्याने असे रोग समाजात पसरत आहेत. त्यामुळे आजार झाल्यानंतर काळजी घेण्यापेक्षा आधीच सावधगिरी बाळगणे हे केव्हाही चांगले असल्याने आणि तरुण पिढीला याचं ज्ञान असावं या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आल्याची माहिती महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका स्वप्ना समेल यांनी दिली.
I am Professor Swapna Samel, Principal, SICS Degree College. आज हमारे कॉलेज में NSS unit K behalf से we are conducting district level competition, that is the street play competition on HIV awareness. So from a district, from neighboring cities and from Thane district, 10 colleges have participated and around 100 plus students have come to the institution. ये कार्यक्रम का पर्पज ही ये है कि though government has launched lot of activities and the programs to bring awareness about the HIV prevention, but our youngsters, those who are the college going mob, every time we have to make them aware about HIV and how to prevent it, and even if they come across any HIV patient, how to treat them and bring them to the mainstream and what are the treatments are available for it. And for that, because our youth, they are the spokesperson, they are the ambassador of the society also otherwise. So obviously through this program, NSS is really doing very noteworthy work. And our college NSS unit and NSS officers are always in forefront in conducting these kind of activities. And this is not only the one activity, the whole week we have been conducting various competitions which will bring the social awareness about various issues. It can be a rangoli competition, elocution competition, even we have blood donation drive that is also going on. तो हम हमारे यूथ को क्रिएटिव प्रोग्राम्स में एंड जो नेशन के लिए यूजफुल प्रोग्राम है उसमें कैसे बिजी रखे, that is what this institution has always been doing, and SICS College and the management is always in forefront in all these activities of the Government of India, University of Mumbai, Government of Maharashtra. So thank you so much.
सर, आज का जो ये कंपटीशन हमने डिस्ट्रिक्ट लेवल कंपटीशन जो ऑर्गेनाइज किया है ना, ये HIV AIDS इसके अवेयरनेस एंड प्रिवेंशन, ये बच्चों में, यूथ के अंदर अवेयर करने के लिए ये एक्टिविटी हमने आज पार्टी अंडरटेक किया है. ये इसका ऑब्जेक्टिव ये है ना सर कि सोसाइटी में आज बहुत सारे लोगों को इसका नॉलेज है, आधा अधूरा नॉलेज है और किसी को बिल्कुल नॉलेज नहीं है. तो इसकी वजह से सोसाइटी में मिसअंडरस्टैंडिंग चल रहा है. जो पॉजिटिव है उनके साथ कोई अच्छा बिहेव नहीं कर रहा है और जिसको नॉलेज है नहीं वो मिसअंडरस्टैंड करके चल रहा है. तो अवेयर करने के लिए, लोगों में एक जागरूकता फैलाने के लिए ऐसे एक्टिविटीज किए जाते हैं. 10+ कॉलेज ने पार्टिसिपेट किया है. एक एक ग्रुप में 10 और 14 बच्चे हैं, तो नियर अबाउट यहाँ पे अभी 100 के ऊपर बच्चे उपस्थित है. 120 प्लस बच्चे उपस्थित है.
ॲक्च्युली जागतिक एड्स दिनानिमित्त या दरवर्षी आम्ही या कॉलेजमध्ये जिल्हास्तरीय स्पर्धा राबवतो आणि या स्पर्धेमध्ये यावर्षी आम्ही स्टेट कॉम्पिटिशन या स्टेट लेवल कॉम्पिटिशन आम्ही ठेवलेलं आहे. तर चांगला उद्देश आहे की तरुणांमध्ये एड्सबद्दल, याच्याबद्दल माहिती देणं आणि समाजापर्यंत ती माहिती पोहोचवणं हे NSS आणि युवांचं एक मोठं कर्तव्य आहे. तर ते आम्ही निभावण्याचा प्रयत्न करतो.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News.
अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.